हॅलो, प्रेमाने कळत नाही का?
हे पहा, तुम्ही तुम्ही कोण आहे?
अहो त्याचे देऊन टाका, गरीब माणूस देऊन टाका म्हणलं ना तुम्हाला.
तुम्ही कोण आहे ते नाही माहित, पण तुम्ही बी जर तोंड सांभाळून बोला. हो.
तू बी नीट बोल ना मग, वर सरपंचाची इज्जत काय असती भाऊ?
नाही, तुम्ही कोण आहे?
हा.
आणि तुम्ही कुठं संभाजीनगरहून बोलता ना?
हो.
कुठून, संभाजीनगरहून बोलता ना?
हो.
बरं ठीक आहे, उद्या भेटायला येतो मी तुम्हाला.
तिथे तू ये ना, ते गरीबाचे पैसे देऊन ये पण भेटायला पहिले.
हा. हा, भेटायला येतो.
हा, जा दादागिरी न करू. सरपंच म्हणजे काय बादशाह का तू?
दादागिरीचं ते मला सांगू नका तुम्ही.
हा.
तुम्हाला उद्या पहिले भेटायला येईन मी.
अरे ये रे तू, तुझ्या दमत ये, नाही मी येतो तुझ्याकडे, मी येतो तुमच्याकडे.
हा. ते दादागिरी ते नंगे गोष्टी तुम्ही नका करू माझ्या संग. मी अजून मी तुम्हाला अरे तुरे करून राहिलो मी तुम्हाला, बरं का.
तुम्हाला तेच म्हणतो, गोरगरीब माणूस आहे त्याला मग. दादा तुम्हाला तेच म्हणतो, गरीब माणूस आहे, देऊन टाका.
हा.
बुधवार झाला, गुरुवार झाला, सगळी रेकॉर्डिंग होती माझ्याकडे, समजलं ना?
तुम्ही रेकॉर्डिंग मला माहिती तुमचे धंदे काय ते नाही माहित मला.
येणार नाही मी. हा.
रेकॉर्डिंग करा, काही करा, ते तुम्ही आम्हाला ते नाही त्याचे.
तुला काय म्हणलं दादा, त्याचे पैसे देऊन टाक, संपला विषय. गोरगरीब शेतकरी हमला असेल तो.
आता तुम्हाला सांगितलं नाही मी, तुम्ही तीनदा तीनदा तेच का बरं लावून राहिले?
बुधवारी जे संपलं, अरे एक दिवस दिलं काय सरपंच तू मोठा मोठा माणूस म्हणून देऊन टाक ना, एक फरक काय फरक पडतं?
ते मी तर त्याचे पैसे देईन, पण मला तुमचा चेहरा पाहायचा आहे.
चेहरा नाही एक तुला पाठवतो, व्हॉट्सअप पाठवतो तुला, चेहरा पाठवतो माझा.
हो हो.
चेहरा काय पाहतो माझा, काय पाहतो मला?
नाही, पाहावं लागेल चेहरा तर पाहावं लागेल तुमचं.
मी मर्डर करतो काय माझं? हा,
एवढ्या नंग्या गोष्टी नका करू तुम्ही.
तर ठेव फोन, चल चल, त्याचे पैसे देऊन टाक.
एवढ्या नंग्या गोष्टी नका करू.
ठेव रे त्याचे पैसे देऊन टाक, गोरगरिबाचे पैसे ठेव, चल ठेव ते पैसे त्याला.